पुढची बातमी आहे. पुणे महापालिकेने एसटी महामंडळाला दंड ठोठावलाय. अनधिकृत फलक लावल्याप्रकरणी हा 1.5 लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. स्वारगेट बस स्थानक परिसरामध्ये जे फलक लावले होते ते फलक आता काढण्यात आलेले आहेत. स्वारगेट बस स्थानकातील 3 अनधिकृत होर्डिंग महापालिकेने काढलेले आहेत. अनधिकृत होर्डिंग लावल्याप्रकरणी महापालिकेने 1.5 लाखांचा दंड ठोठावलाय. पुणे महापालिकेने एसटी महामंडळाला दंड ठोठावला आहे. घाटकोपरमध्ये जी रविवारी दुर्घटना घडली त्यानंतर संपूर्ण राज्यभरामध्येच जागृती झालेली आहे. संपूर्ण राज्यभरातच या संदर्भात पावलं उचलली जात आहेत. ठिकठिकाणचे अनधिकृत होर्डिंग ही हटवण्यात येत आहेत आणि अशातच आता पुणे महापालिकेने एसटी महामंडळामध्ये जे त्या परिसरामध्ये जे लावलेले अनधिकृत होर्डिंग होते ते हटवले आहेत. शिवाय 1.5 लाखाचा दंड देखील महापालिकेने ठोठावलाय. पुणे महापालिकेने एसटी महामंडळाला दंड ठोठावलाय.